छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद. हरिसुत शिववंदना शिववंदना जिरहाजी शिववंदना जिरहाजी. आणि नमन साधू संत आला, ज्ञानेश्वर आला, एकनाथ आला, रामदास आला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला जिरहाजी जी, गुरुचरणाला जिरहाजी जी. नमन माझे रामानंदाला. नमन माझे रामानंदाला, गुरु माऊलीला, सुभद्रा मातेला, सोना मातेला, पांडुरंगाला. शाहीर साला सोडविला, पुरंदराहून शाहीर सालाला. शाहीर शुभंकर गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहाजी जी, गातो पोवाड्याला जिरहाजी जी. आज आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, अफजल खानाचा वध, फक्त अफजल खानाचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला एवढंच माहितीये, पण अफजल खानाचा पुतळा कसा बाहेर काढला आणि अफजल खान महाराष्ट्रामध्ये कसा आला याचा व्याख्यानरूपी इतिहासात्मक पोवाडा आपल्या समोर सादर करीत आहे. आणि हे शब्द ऐकताच आदिल शहाला समाधान वाटलेलं आहे. पाठीवरनं, पाठीवरनं हात फिरविला, पाठीवरनं हात फिरविला, रत्न जडी येतो समशेरीला, रत्न जडी येतो समशेरीला. 60,000 दिलं फौजेला, 60,000 दिलं फौजेला, पकडून आणा शिवाजीला, आणा शिवाजीला, जिरहाजी, आणा शिवाजीला, जिरहाजी. आणि शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी अफजल खान, अफजल खान शिवाजीला पकडायचा आहे. आनंद झाला होता खानाला. 2 वर्ष आलमगीरला पकडून ठेवलं होतं कैदेमध्ये औरंगजेबाला. ह्यो अफजल खान निघाला शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी. आणि तो आला तर आला, कुठं आला? तर पहिला तुळजापुराला आला. काय आपलीच माणसं काही सोबत होती खानाच्या. हत्तीवर बसलेला आहे अंबारीमध्ये. खान साहेब, तुळजापूर आलं. हात दाढीवर फिरला गेला. ए भवानी इधर है, भवानी इधर है. हत्ती त्या अंबारीतनं खाली उतरला आणि तुळजा भवानीच्या मंदिरावर निघालेला आहे. त्या जगदंबे समोर आला.
त्या जगदंबे समोर आलेल्या त्या जगदंबेला काय म्हणत आहे? ए भवानी, हे भवानी, बताओ तुम्हारे कुछ करामत. क्या हम हमारे गावावर बताएंगे. आणलेल्या त्या वडाला सांगितलं, मूर्त्या फोडायला सुरुवात करा. आणलेल्या ते सुस्ती वडार घेऊन येतो तो खाली मंदिराच्या पायऱ्या उतरत. त्याला सांगितलं की मूर्त्या फोडायला सुरुवात करा. आणि अफजल खानानं काय केलेलं आहे? अफजल खानानं काय केलं? जगदंबेच्या मूर्तीवर हात घातला, मूर्ती उचलली आणि हाशमांना आदेश झाले, मूर्त्या फोडायला सुरुवात करा. तुळजापुरामध्ये मूर्त्या फोडल्या गेल्या. तुळजापुरामध्ये नगावा सुरू केलेला आहे. मूर्त्या फोडायला सुरुवात झाली, काही कापल्या जाऊ लागल्या, तरुण मुलीवर अत्याचार होऊ लागले. खान एवढं करून थांबला नव्हता. कोण म्हणतं की शिवाजी महाराजांना जगदंबेला तलवार दिली, हा खोटा इतिहास आहे. जगदंबेला तलवार दिलीच नव्हती. आणि यावेळेला पण खान खान हुशार होता. खान देहानं बळकट होता, पण बुद्धीनं कमी होता. महाराज गनिमी कावायना विचार करत होते की खानाला काय करायचं करू दे, खानाला किती अत्याचार करायचा करू दे, किती नंगानाच करायचा करू दे. खानाचा अत्याचार वाढत होता. तुळजापूर झालं, त्या तुळजापुरात संबळ वाजू लागलेला आहे आई जगदंबेचा. तोही खानाला आवडेना. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबले गोंधळी, आमचं गालावा गोंधळ वासरे हरिनाम संभळ. जत्रेला येऊ यात्रेला येऊ, जत्रेला येऊ यात्रेला येऊ, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबले गोंधळी. आई तुळजा भवानी, आई गोंधळाला यावं. आई जगदंबेला गोंधळ घातलेला आहे आणि खानाच्या तळपायाची एक मस्तक गेले. मूर्त्या पुढे सुरुवात झाल्या होत्या. अगोदरच तुळजापुरात नंगानाच सुरू केला होता, कत्तलखाना उघडला होता तुळजापुरामध्ये. आणि तुळजापुरात एवढं करून थांबला नाही, खानाचा मुक्काम पुढे निघालेला आहे. एवढं करून थांबला नाही, खान पंढरीकडे निघालेला आहे. पण पंढरपूर, हे पंढरपूर साक्षात वैकुंठ आहे आणि या वैकुंठ भूमीमध्ये खानाचा मुक्काम आहे. संत पेठेमध्ये खानाचा मुक्काम आहे. आणि मुक्कामाला असताना खानाची पसरलेली फौज, खानाची अफाट पसरली फौज, छावण्या. आणि त्या पंढरपुरामध्ये सुद्धा नाद चालू होता. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. खानाला ऐकला खवळला. खानानं नाव ऐकला गेला. पंढरपुरात गजर चालू आहे विठुरायाचा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय. ये क्या चल रहा है पंढरपूर में? पण खरा विठ्ठल बी पंढरपुरात नव्हता. बडव्यांना अगोदरच बातमी लागली होती, खान तुळजापूर सोडून पंढरपुरात येत आहे. पंढरपुरावर दोनदा आक्रमण झाली आहे. पहिल्या वेळेला अफजल खान आणि दुसऱ्या वेळेला औरंगजेब 1681 साली. पण बडव्यांनी काय केलं, अफजल खान येत आहे, अफजल खान येतो म्हटल्यावर तिथली मूर्ती उचलली आणि सोलापूरमध्ये माढा नावाचं गाव आहे, त्या माढा नावाच्या तळघरात चंदनाच्या विहिरीमध्ये चंदनाच्या पेटीत ती मूर्ती सोडून दिली. अशी इतिहासामध्ये नोंद आहे. खानाला वाटलं असल खरा विठ्ठल पंढरपुरामध्ये, निघाला अत्याचार सुरू करायला. पण बडव्यांनी ती मूर्ती बसवलेली होती, मूर्ती उचलली, नंगानाच सुरू केलाय खानानं, अत्याचार सुरू केलाय. गायी कापल्या जाऊ लागल्या, तरुण मुलावर अत्याचार सुरू केले. जसं तुळजापुरात केलं तसंच चालू केलं पंढरपुरामध्ये खानानं, नंगानाच सुरू केला. गावं जाळण्यात आली, गावं उद्ध्वस्त केली, काही शेती जाळण्यात आल्या होत्या. हैदोस मांडला होता पंढरपुरामध्ये. पण खानाला वाटलं आता शिवाजी आपल्या जवळ येईल. तुळजापूर उद्ध्वस्त केलंय, पंढरपूर उद्ध्वस्त केलंय, म्हटलं शिवाजी पटदिशी येईल राजगड सोडून. पण नाही. हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. शंभू महादेवाचा गजर चालू आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. गजर चालू आहे. खानाला काहीच कळना. खानाचा राग अनावर झाला आणि आला शनी शिंगणापूरला महादेवाच्या मंदिरामध्ये. सुस्तीचा प्रहर केला, सुस्तीचा प्रहर केला. मराठ्याला देव शिल्लक ठेवायचं नाही, मराठ्याला देव शिल्लक ठेवायचं नाही. अत्याचार सुरू केला होता खानानं. यासाठी तर तो आला होता महाराष्ट्रामध्ये. पण शिवाजी महाराजांना सर्व बातम्या राजगडावर कळत होत्या. महाराजांचा तिसरा नेत्र, तिसरा डोळा म्हणजे गुप्तहेर खातं बहिर्जी नाईक. महाराजांना सर्व बातम्या पोहोचवत्या राजगडावर. हे खानाचा अत्याचार वाढत आहे आणि अफजल खान हा साताऱ्यामध्ये रहिमतपूर नावाचं गाव आहे, रहिमतपूर माहीत असेल सर्वांना, साताऱ्यामध्ये रहिमतपूर नावाचं गाव आहे. पण त्या रहिमतपूरला रहिमतपूर नाव कसं पडलं? रहिमतपूरला रहिमतपूर नाव कसं पडलं? रहिमतुल्ला खानानं जिवंतपणे, रहिमतुल्ला खानानं जिवंतपणे जी कबर बांधून घेतली होती रहिमतपूरमध्ये, आणि त्या समाधीच्या दर्शनासाठी अफजल खान आलेला आहे. विजापूर विजापूर करून तुळजापूर, पंढरपूर, शनी शिंगणापूर हा दिशा, या दिशेनं खान पश्चिमेकडे वळलेला आहे. म्हणजे आपल्या सातारा, रहिमतपूर, कृष्णाकाठी. आला वाईला, आला वाईला, कृष्णा तीर आला, कृष्णा तीर आला, कृष्णा तीर आला. ठाण मांडून ठाण बसवलेला आहे. ही वार्ता करता गडाला, राजगडाला, राजगडाला जिजाबाई बोलले, शिवबाला, शिवा, खान वाई आलेला आहे आणि वाईपासून राजगड जवळ आहे, वाईपासून राजगड जवळ आहे. त्यावेळेला शिवाजी महाराज आऊसाहेबांना म्हणत आहे, महासाहेब चिंता नसावी. महासाहेबांना मुजरा केलेला आहे. राजमाता जिजाऊ महासाहेब. पण या वेळेला दुःखदायक परिस्थिती राजगडावर होती. शिवाजी महाराजांना 8 बायका म्हणजे 8 गृहिणी, त्यातली थोरल्या सईबाई राणी साहेब फलटणच्या नाईक निंबाळकर त्या आजारी होत्या. 1659 एक जीव येत होता, एक जीव येत होता आणि एक जीव जात होता. छोटासा शंभू बाळ, छोटासा शंभू बाळ, त्याला आईचं दूध प्यायला येत होतं. त्याच्यासाठी धारावूंची योजना केली होती कापूर होळ गावातून शंभू बाळाला दूध पाजण्यासाठी. सईबाई अंथरुणावर होत्या. शिवाजी महाराजांना वार्ता कळली. शिवाजी महाराज सईबाईंच्या महालामध्ये आल्या होत्या. मंद प्रकाश आहे. सईबाईंच्या महालामध्ये राजा आले. राजांचा हात सईबाईंनी धरलेला आहे आणि सई काय म्हणत आहे? माझ्या शंभूला सांभाळा ना, माझ्या शंभूला सांभाळा ना. सई कंठ दाटून आला होता. सई शंभूला कधीही अंत येणार नाही आणि कधीही विसरणार नाही. शंभूराजे लहान होते. राजांचा हात सईबाईंच्या हातामध्ये होता आणि बोलणं चालू होतं. बोलता बोलता हात निसटला गेला आणि सई चैतन्य विलीन पावले. शाहीर शाहीर शंभूकर गातो बोवड्याला, गातो बोवड्याला रहारी, गातो बोवड्याला रहारी.
महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहीर डपईत कडाडला. महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहीर डपईत कडाडला. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा, छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी आणि हर हर महादेव असा नामघोष चालू आहे प्रतापगडावर. आई जगदंबेचा उधो उधो, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. आणि महाराजांनी खानाच्या भेटीची सर्व तयारी आखलेली आहे. शाहीर हा एक पेपर आहे, समाजाला प्रबोधन करायचं माध्यम म्हणजे शाहीर आहे. ही शाहिरी लोककला. शाहिराचा डब्बा खानाला, शाहिराचा डब्बा खानाला, डब्बा खानाला उत्तेजन देतो मराठ्याला, उत्तेजन देतो मराठ्याला. पूर्वीच्या काळी कुठला टीव्ही, कुठला मोबाईल, कुठलं व्हॉट्सअप, त्यावेळेला शाहीरच हे मनोरंजनाचं साधन होतं. शाहीर एक पेपर होता, शाहीर एक वर्तमान काळ आहे आणि भविष्याला उज्ज्वल घडवण्याचं माध्यम म्हणजे शाहीर आहे. त्यावेळेला शाहिराला घोडं देत होती, सोन्याचा तोडा होत होता. आता शाहिराला काहीच नाही. पण शाहीर शाहीर महाराष्ट्राची काळाची गरज आहे आणि शाहिरानं साथ चढवलेला आहे आणि शाहिराचा डब खाना गेला. गेला तर रामोशी पाहायला मिळतात. उमाजी नायकाचा पुतळा आहे जेजुरीला आणि या जेजुरीच्या खंडेरायाचा भक्त उमाजी नाईक हा रामवंशी. रामवंशाला जर जबान दिली तर आपल्या कसपडाला धक्का लागत नाही आणि रामवंशीच्या मानात आलं तर माती शिल्लक ठेवत नाही हे रामवंशी. आणि हे रामवंशींची साथ महाराजांच्या पाठीमागे होती अफजल खानाच्या वधाच्या वेळेला. तानाजी मालुसरे, जीवा महाले, संभाजी कोंडाळकर, एक वर्ष लागलं होतं महाराजांना खानाचा पुतळा काढायचा आहे. साधी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही. वार होता गुरुवार, दुपारची वेळ ठरवली होती 12 नंतर, दुपारची 12 नंतर वेळ ठरवली होती खानाचा पुतळा, खानाची भेटीसाठी. अफजल खान माहीत होतं आणि गडावर काय झालेलं आहे? शिवाजी महाराज इकडं वाईमध्ये त्या कृष्णा तीरावर एक ब्राह्मण आंघोळ करत आहे आणि त्या आंघोळीमध्ये त्या कृष्णा नदीमध्ये त्या कृष्णा माईला म्हणत आहे, ए भगवंता, ए भगवान गोपाल कृष्णा, आज या तुझ्या कृष्णा देवावर गाई कापल्या जात आहे, गाई थापल्या जात आहे, गाईची हत्या होत आहे. मी प्रतिज्ञा करत आहे की यश दे माझ्या शिवबाला, यश दे माझ्या शिवाजी राजाला, यश दे माझ्या शिवबाला. असा तो ब्राह्मण त्या कृष्णा तीरावर त्या गृहमातेची पूजा करत आहे. पण गायी कापल्याच होत्या, अत्याचार वाढत चालला होता, खानाचं अत्याचार थांबत नव्हता. आणि महाराणा साऱ्या वार्ता गडावर पोचत होत्या. आणि इकडं महाराज शांत निद्रेमध्ये असताना अचानक महाराजांना साक्षात्कार झाला, तुम्ही खानाला मारून विजयी व्हाल. या महाबाबाला जीवन ठेवू नका, या महाबाबाला जीवन ठेवू नका, तुम्ही खानाला मारून विजयी व्हाल. काका काका, मला साक्षात्कार झाला. आई भवानी म्हणाली की तुम्ही खानाला मारून विजयी व्हाल. कोण म्हणतं की जगदंबेनं शिवरायांना तलवार दिली? अजिबात नाही, हा इतिहास खोटा आहे. महाराजांना तलवार दिलीच नव्हती. कुणाच्या सावत्याकडनं बक्षीस आलेली भेट आहे महाराजांना, अशी नोंद आहे इतिहासामध्ये. महाराजांना आशीर्वाद दिलेला अशी नोंद आहे. चला खानाच्या भेटीची तयारी करूया आणि आई जगदंबेचा गोंधळ घालूया, आई जगदंबेचा गोंधळ घालूया. आणि अजून एक इतिहासामध्ये अशी,
धाव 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 धाव, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेले गोंधळी, आमचा घाला वा गोंधळ वासुदेव हरिनाम सोपळ, जत्राला येऊ जत्राला येऊ, जत्राला येऊ जत्राला येऊ, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही जगदंबेचे गोंधळी. आई महालक्ष्मी आई गोंधळाला यावं, तुळजापूरची आई भवानी गोंधळाला यावं.
आई जगदंबेला गोंधळ घातला गेला, शंभू महादेवाला अभिषेक केला. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रीची इच्छा. आणि महाराजांनी त्याप्रमाणे खानाच्या भेटीची तयारी केलेली आहे. दाढी कमी करून घेतली होती. पंतांनी सांगितलं होतं, खान धोकेबाज साक्षात यमरायाची भेट घ्यायची, खान कपटी आहे. दाढीवरून हात फिरला गेला आहे. शिवाजी के पास इतना जड जवाहर सोना कहा से लाया आया. पंत हसला. आपले पंत गोपीनाथ पंत गोपीनाथ सोबत होते. महाराजांना वार्ता कळली, सैरबंडा जवळ आहे. महाराजांनी सांगितलं पंतांना, खानाला तेवढं सांगा की सैरबंडा तेवढं बाजूला करा शामियातून, तरच आम्ही शामियामध्ये येतो. ठरलं गेलं. खानाला कळलं की शिवाजी घाबरलेला आहे.
शिवाजी आपल्या मुलासारखा आहे. शिवाजी डर गया. सैर बंडाला दूर केलं शामियानातून आणि महाराज असे शामियानापाशी आले. खान वाट बघून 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 रागा अनावर झाला होता. त्याला काय सुचना आणि त्यानं बघितलं समोर शिवाजी महाराजांना आणि उठून उभा राहिलाय.
खानानं पाहिलं शिवाजीला, खानाने पाहिलं शिवाजीला, हत्तीनं पाहिलं सिंहाला, हत्तीनं पाहिलं सिंहाला, सिंहानं पाहिलं हत्तीला,
सिंहानं पाहिलं हत्तीला, सिंहाने हत्तीनं पाहिलं सिंहाला. आणि अफजल खाने शिवाजी महाराजांना बघता अशी महाराज असे शामियाना मारले आणि शामियानामध्ये येताच आपल्या जवळची समशेर ती पंतांकडे देऊन टाकली. शिवाजीलाही जाणवलं मी किती तुझ्यावर प्रेम करत आहे, पण महाराजही ओळखून होते. महाराजांनी आपल्या जवळची समशेर पंतांकडे दिलेली आहे. त्या शिवाजी महाराजांना बघून तो खान म्हणतो कसा, अहो शिवाजी राजे, तुम्ही आम्हाला मुलासारखा आहे. भयभीत भाऊ पसरवले गेले. शिवाजी महाराज असे पुढे आले. पहिली भेट झाली आणि दुसऱ्या भेटीच्या वेळेला खानानं कावेबा सुरू केला.
कपटाचा डाव गेला, कपटाचा डाव गेला, बघितलं तर जातो शिवाजीला, बघितलं तर जातो शिवाजीला, पाठीमागून काढून कठार दिला, पाठीमागून कठार काढून कठार दिला
आणि ती कटार महाराजांच्या पाठात करायचा वार करण्याला महाराजांचा अंगरखा फाटला गेला. महाराजांचा अंगरखा फाटला गेला. महाराजांनी खानाला ओळखला.
अस्ता इथून काढून बिछवाला, अस्ता इथून काढून बिछवाला आणि दात खाऊन खानाच्या पोटामध्ये खानाचा कोतळा फाडला, कोतळा फाडला, जे रहाजी, कोतळा फाडला, जे रहाजी. खानाचा कोतळा फाडला, दगा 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 म्हणत खान पळत सुटलेला आहे
आणि जाऊन त्या पालखीत बसलेला आहे. भुई लोकांनी पालखी उचलली आणि पळत गेले. भुई लोक पळत गेलेले आहेत, पण इकडं पाठीमागं काय काय घडलेलं आहे शामियानामध्ये? सय्यद बंडा पळत आला. महाराजांवर वार करणार, महाराजांवर तो वार करणार, एवढ्यात आमच्या जीवा महाल्यांनी वरच्या वर हात उडवला गेला होता. जीवा म्हणून वाचला शिवा.
की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! धर्मवीर संभाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!